बी एल पाटील तंत्रनिकेतनमध्ये प्रवेशोत्सव आणि मार्गदर्शन शिबिर. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या बी एल पाटील तंत्रनिकेतनमध्ये प्रथम वर्षासाठी प्रवेशित विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ मोठ्या जल्लोषात सोमवारी संपन्न झाला. यावेळी नव्याने आलेल्या विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक विश्वनिकेतनचे ट्रस्टी उपाध्यक्ष डॉक्टर संदीप इनामदार होते. यावेळी गव्हर्निंग कौन्सिलचे अध्यक्ष जितेश ठक्कर, प्राचार्य प्रशांत माने, प्राध्यापक पूनम धुमाळ, प्राध्यापक रवींद्र घोडके, प्राध्यापक नैना राऊत, प्राध्यापक अविनाश मोरे, सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी, पालक तसेच विद्यार्थी उपस्थित होते. प्राचार्य प्रशांत माने यांनी नवीन प्रवेश घेतलेल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे स्वागत करून डिप्लोमाबद्दल मार्गदर्शन करत वर्षभर शंभर टक्के उपस्थिती महत्त्वाची असल्याचे सांगितले. विद्यार्थ्यांना कोणतीही अडचण असल्यास संपर्क करण्याचे आवाहन प्राचार्य माने यांनी केले आहे. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.